मालेगाव तालुक्यातील वराणे गावाजवळ ट्रॅव्हलर बस पलटी, मात्र अपघाताचे कारण अजून अस्पष्टच. नाशिकच्या मालेगाव जवळ चार किलोमीटर अंतरावर असलेले वराणे गावाजवळ बस पलटी झाल्याची घटना घडली असून ही बस पुणे टू नेपाळ जाणारी ट्रॅव्हल बस होती. ही बस हॉटेल साई पॅलेसजवळ पलटी झाल्याची घटना काल सकाळी आठ वाजेच्या दरम्यान घडली. मालेगाव वराणे गावाजवळ हा अपघात झाला असून यामधील सर्वांना मालेगाव शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यामध्ये आठ ते दहा वर्षाचा एक छोटा मुलगा बसमध्ये अडकलेला असताना त्याला जेसीबीच्या साहाय्याने व स्थानिकांच्या मदतीने बसमधून बाहेर काढण्यात आले. बस क्रमांक ए आर शून्य एक एस शून्य तीन शून्य सहा ट्रॅव्हल बस सकाळी आठ वाजेच्या सुमारास मालेगाव मार्गांवर पलटी झाली. वराणे गावाजवळ स्टेरिंग रॉड तुटल्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटले अशी स्थानिक नागरिकांत चर्चा चालू होती. मात्र अजून अपघाताचे कारण स्पष्ट झालेले नाही. सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे हे मालेगावकडे खाजगी कामासाठी जात असताना त्यांना बस पलटी झाल्याचे फोनद्वारे समजले. त्यामुळे त्यांनी घटनास्थळी धाव घेतली व त्या ठिकाणी उतरून लगेच अग्निशामकला बोलवून मदत कार्य सुरू केले. त्यामुळे सर्वांना ताबडतोब शासकीय रुग्णालयात पोहोचण्यात मोठी मदत झाली. भागवत झालटे यांनी बसमध्ये जाऊन त्या मुलाचा हात अडकलेला असताना त्याला सुखरूप बाहेर काढून त्याला मदत करून ॲम्ब्युलन्समध्ये मालेगावकडे शासकीय रुग्णालयात पोहोच केले. सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे यांनी प्रत्यक्षात हॉस्पिटलमध्ये जाऊन अपघातग्रस्तांना भेट दिली व त्यांना पुढील उपचारासाठी डॉक्टरांना घटनेची सविस्तर माहिती दिली व यांना लवकरात लवकर उपचारासाठी मदत करावी अशी मागणी केली. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.